नांद्रे गावात अन्न व सूक्ष्म प्रक्रिया योजनेसंबंधी महिलांना माहिती देण्यात आली. महिलांसाठी पंतप्रधान अन्न व सूक्ष्म प्रक्रिया उद्योग योजनाच्या जिल्हा कृषी अधिकारी सौ शुभांगी शिंदे यांनी मार्गदर्शन केले. या योजनेची माहिती दिली. महिलांनी उद्योग क्षेत्रात आपले स्थान निर्माण करून आत्मनिर्भर व्हावे या हेतूने ही योजना सुरू आहे. त्यांनी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आणि उद्योजक घडविण्यासाठी नेहमी कार्यशील राहू अशी ग्वाही दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्या रंजना कांबळे, अल्ताफ मुल्ला, बैजू बोडरे उपस्थित होते. अनुभव शिंदे यांनी मार्गदर्शन केले. संयोजन सानिया मुल्ला, रफिया मुल्ला, माधुरी बाबर यांनी केले.
नमस्कार, मी सौ शुभांगी अनुभव कुमार शिंदे, सांगली जिल्हा कृषी विभाग DRP. आज नांद्रे ग्रामपंचायतमार्फत महिलांच्यासाठी उद्योग व्यवसाय या संदर्भात मार्गदर्शनपर शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये PMFME ह्या योजनेमार्फत जे काही लाभ मिळणार आहेत ह्या लाभाविषयी त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. खूप मोठ्या पद्धतीने महिलांनी ह्या योजनेसाठी प्रतिसाद दिलेला आहे. या महिलांना सक्षम सक्षम बनवणं आणि त्यांना उद्योजक बनवणे हाच ह्या योजनेचा हेतू राहील आणि जितकं होता होईल तितक्या मोठ्या पद्धतीनं ह्या महिलांना सहकार्य करून एक छान असे उद्योजक घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.